Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बारामतीत पोहोचले अन् अश्रूंचा बांध फुटला. सुनेत्रा पवार, पार्थ आणि सुप्रिया सुळे यांना अश्रू अनावर. विमानतळावर सगळेच रडले. पत्नी सुनेत्रा पवार, जय पवार आणि खासदार सुप्रिया सुळे दिल्लीहून बारामतीत दाखल झाले. विमानतळावर पोहोचल्यावर सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे यांना अश्रू अनावर झाले. अजित पवार यांचं आज सकाळी बारामती विमानतळाजवळ विमान अपघातात निधन झालं. निधनाची बातमी समजल्यानंतर बारामतीत कुटुंबीय आणि राजकीय नेते पोहोचले आहेत. खासदार सुप्रिया सुळे, खासदार सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार हे दिल्लीत होते. सकाळीच दिल्लीतून बारामतीकडे रवाना झाले. सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार बारामती विमानतळावर दाखल झाले तेव्हा वातावरण भावूक झालं होतं. विमानतळावर दाखल झाल्यानंतर त्या ठिकाणी शरद पवार यांचे जुने सहकारी मित्र विठ्ठल शेठ मणियार उभे होते. त्यांना पाहून सुळे आणि पवार यांना अश्रू अनावर झाले. विठ्ठल शेठ मणियार यांनी त्यांची गळाभेट घेत सुप्रिया सुळे यांना अश्रू अनावर झाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, बारामती.